आता एक प्रश्न असा आहे की दोन तीन दिवस व्हायरल तथाकथित व्हिडिओवरून चालले. तुम्ही काल एक मुलाखत दिली, म्हटले कारवाई करा व्हायरल करणार, आणि लगेच तुमच्याच एका सहकार्यावर गुन्हा दाखल झाला, पोलीस शोधासाठी फिरतायत, काय सांगा?
त्याची मी माहिती घेतलेली आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्या ज्या गोष्टी आहेत त्या आता निवडणुकीचा कार्यकाळ असल्यामुळं मला त्याच्यावर भाष्य करून अजून जे काही स्पेसिफिक उमेदवार असतील त्यांच्यावर हे जायचं नाही, मी वैयक्तिक कधी गेलेलो नाही. पण काही लोक जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना त्या कोंडीत आणि ट्रॅपमध्ये अडकून जर अशा गोष्टी करत असेल तर त्या व्हिडिओची काय सत्यता आहे, तो व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे, हे पोलिसांती आणि फॉरेन्सिक तपासांती हे तपासून होणार आहे. तो खरा आहे का खोटा आहे हे मी माझ्यामार्फत पण तपासलेला आहे. खोटा असेल तर ज्याने खोटा केलाय त्याच्यावर गुन्हा दाखवून कडक शिक्षा झाली पाहिजे, आणि तो जर खरा असेल तर ती जी अश्लीलता कोणी केली असेल तर त्याच्यावर पण त्याच्या बाबतीची कारवाई ही निश्चित प्रकारे झाली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत, त्याच्यावर आत्ताच काय बोलणं योग्य ठरणार नाही. निवडणुकीनंतर सगळ्या पुराव्यानिशी, सगळ्या डॉक्युमेंटनिशी काय गोष्टी सत्य आहेत हे लोकांपर्यंत मी सांगेल. मी पुन्हा एकदा सांगतो, ही एक राजकीय लढाई आहे, ही एक विचाराची लढाई आहे, म्हणून त्या स्तराला आम्ही आजपर्यंत गेलो नाही. पण काही लोक जाणीवपूर्वक जाऊ इच्छितात तर त्याच्यावर खुलासा आम्हाला तो करावा लागेल, पण तो निवडणुकीनंतर आम्ही करू.
खळबळजनक खुलासा असेल.
तुम्ही बघा ना आता, तुम्ही ते बघा काय होईल. धन्यवाद. जय हो, जय हो, जय हो.